ताई हो, मी आजकाल बघतोय ह्याने आणि दादा बोलतानाच दिसत नाही तो.
होय ग स्वाती, काय माहिती काय झाले.
अहो, परवा हे म्हणत होते की दादाच्या पहिला घर बांधून दाखवतो म्हणून.
होय ग, हे सुद्धा म्हणत होते विक्रमपेक्षा चांगलं होऊन दाखवतो.
चला. अहो थांबा, आम्हाला बोलायचं आहे तुमच्याशी.
काय बोल की.
तुम्ही दोघं जन्मापासून एकत्र राहताय, लहानपणापासून कितीदा तर तुमच्यात वाद झाले असतील, पण कधी तुम्ही 4 दिवसापेक्षा जास्त दिवस न बोलता राहिलाय? पण आता काय झालंय, तुम्ही दोघं एकमेकांसोबत न भांडून सुद्धा वेगळं होत चाललाय. असं वाटतंय ना तुमचा एकमेकांवर विश्वासच राहिला नाहीये.
आणि हे चुकी एकट्याची नाही, दोघांची पण आहे. असं काय झालंय की तुम्ही दोघं एक होत नाहीसा? माणसांना असं वाटतंय की जसं जसं तो मोठा होत जाईल तसं तसं प्रत्येक आनंद मिळवत जाईल.
अहो, एक वेळ अशी येते की आई बाबा सोडून जातात, एक दिवस तुमची बहीण लग्न करून सोडून जाते, पण राहिला तुम्ही दोघे भाऊ. आणि आता तुमच्यात पण एक भिंत उभी झाल्या, मग तुम्ही मिळवालाय काय? लोकांना असं वाटणार की लग्नानंतर हे भाऊ बदलले, बायकांनी त्यांच्यात फूट पाडली. काही ठिकाणी असं असेलही, पण जिथे बायका एक आहे तिथं तुमच्यासारखे भाऊ एक नाहीये. कोण आहे जो तुम्हाला एक होऊन देत नाही? तर तो आहे तुमच्यातला अभिमान, तुमच्यातली ईर्ष्या, तुमच्यातला इगो. आणि बदनाम होतो आम्ही बायका.
होय रे दादा, आपण आपल्या पोरांना बरं नसल्यावर त्यांच्या शिक्षणासाठी घरदार लुटवायला तयार होतोय, पण एकाच आईच्या पोटी जन्मून आपण एकमेकांवर 500 रुपये खर्चाला घाबरतोय रे.
होय रे त्या, आपण असं काय म्हणतोय, 5 वर्षानंतर मी भावापेक्षा मोठं घर बांधेन, त्याच्यापेक्षा जास्त जमीन घेईन, असं आपल्या मनात काय येतंय? अरे आपण कोणाला हरवाय निघालोय? आपल्या भावाला. चुलीत गेली ती धन दौलत. आपण एकाच आईच्या पोटातून जन्म घेतलोय रे.
होय रे दादा, मला पण ही इस्टेट नको रे, मला माझा जुना भाऊ परत पाहिजे. मला नको कुठली धन दौलत, मला माझ्या भावाचं फक्त प्रेम पाहिजे रे.
मोठा भाऊ म्हणजे वडिलांसारखा आणि लहान भाऊ म्हणजे मुलासारखा. एकदा प्रेमाची मिठी कडकडून मारून बघा, सगळे मान अपमान मतभेद कुठल्या कुठे विरून जातील आणि उरेल ती फक्त माया आणि प्रेम.